तर चला नमस्कार मंडळी, तर चला आपण आज बघूया काय मिस्त्रीचं काम, थोडं बाथरूमचं काम करायचं होतं. काय थोडं म्हणलं लोकांना पैसे देण्यापेक्षा आपणच स्वतः करावं. काय चला तुम्हाला दाखवतो. हे असं बाथरूमचं काम, थोडं पाणी निघत होतं बाथरूममधून, बरंच हॉटेलमध्ये परेशानी होत होती माझी, पायाखाली पाणी यायचं थोडं. चला तुम्हाला दाखवतो मी, भरपूर कामं पडलेत, या चला दाखवतो. हे बघा, हे छोटंसं बाथरूम आहे आमचं, तिथं आम्ही भांडे घासत असतो, तिथं की आमच्या मॅडम भांडे घासतात. काय तिथून सगळं पाणी येत होतं बघा, हे बघा कसं निघलंय.
हम्म.
काय तर चला म्हणलं तिथं आता थोडं सिमेंट लावून देऊ मस्तपैकी, काय जेणेकरून मग पाणी नाही येणार नाही, आहे की नाही. हे वरंडीतून पाणी निघत असतं बघा थोडं थोडं अशा प्रकारे, आहे की नाही हो.
हम्म. हम्म. थोडं हेच वापरा.
पावसाळ्यामध्ये तर बरेच परेशानी होऊ लागली आमची. दाखव पाणी, दाखव त्यांना हॉटेलमध्ये कसं पाणी साचतंय आपल्या,
हे
दाखव थोडं, बोल ना तू पण बोल ना.
हो,
बघा
खूप जास्त पाणी होऊ लागलं आणि ते पूर्ण पाण्याने पाय पण सटकू लागले.
हा हा बघा पूर्ण हॉटेल अशी ओली होत होती, त्याच्यामुळे जरा म्हणलं आपण स्वतः काम करावं सगळं.
ओली होऊ लागली.
काय लोकांना पैसे देण्यापेक्षा जी गोष्टी आपल्याला येतात ते आपण स्वतः केलेलं बरं असतं.
हा, जे गोष्ट आपल्याला येते ते आपण स्वतः करायची, कशाला मिस्त्रीला बोलवायचं.
1500-500 लोकांना देण्यापेक्षा आपण आपलं काम कधी केलेलं चांगलंच आहे, आहे की नाही.
हम्म. इथे पण लावायचंय थोडं.
हा
इतकं एका ठिकाणीच नका लावू. हा, तिथे टाकून दे ते गॅस हंडी वगैरे ठेवतो ना आपण तिथं.
हम्म.
काय बघा रुद्रा, काय बघा रुद्रा,
हे आमचा रुद्र, काय रुद्र काय चालू आहे? काय ते
आमचं हे बाथरूम बघा असं म्हणण्यात आली.
हो का?
नको नको, शांत बघ दादा कसं करताय. थोडस त्या कोप.
इथं पण टाकायचं का? कुठं टाकायचं इथं का?
हा, मग तिथंही टाका, पाणी तुमचं ना पूर्ण टाकून दे तिथं, म्हणून ते एका एका जागेवर तुम्ही
पाणी लोटलंच नाही पाहिजे.
लोटलं, मी परत साचलं ते. ते तिथं पाय, तिथं चोपडायचं राहिलं थोडस.
कुठं?
तुम्ही एकाच जागेवर जास्त लावून दिलं.
नाही नाही लागतच नाही तो.
ते भीतीमधूनच निघतं काय पूर्ण ते ना, ते कोपरा तो तिथं हा वरतून असं पूर्ण लावून द्यायला पाहिजे त्या कोपऱ्याला.
कोणता आहे? नाही, इकडून नाही पाणी पाणी असं इकडं असतो ना.
हा हा. चांगलं हा कोपऱ्यालाच लावा चांगलं जरा. खाली नसलं बी तर चालतं, पण कोपऱ्याला लावा जरा. घ्या अजून वरती घ्या थोडं.
आमच्या फोन झालेले.
थोडंसं वरती घ्या अजून. हां, तसं घ्या.
ये.
कसं निघालं नाही पाहिजे ना परत पाणी.
पाणी नाही गेलं पाहिजे ना.
पावसाळ्यामुळे कसं आहे ना मंडळी, जास्त पाणी पाणी होऊ लागलं.
आणि मच्छर, हे पाणी साचल्यामुळं काय आहे ना,
हा, पाणी मच्छर, आम्हाला पण प्रॉब्लेम होऊ लागला.
मच्छर लय होऊ लागलेत. काय आणि रुद्राला आमच्या खूप मच्छर चावू लागलेत.
रुद्राला मच्छर चावला हा.
काय काय त्याच्यामुळं तंग लावला थोडा आम्ही. मला रात्री जरी घरी जायला उशीर झाला तरी आज एवढं काम करूनच
दे, मी देतो आता.
हम्म.
मी देतो.
जायचं एवढं ठरलं होतं.
चला म्हटलं उशीर, हा उशीर तरी झाला तरी चालेल म्हटलं, आज हे काम करून घेऊ.
मी देतो. मी देतो, दे. मी देतो.
हे की नाही?
हम्म.
आता इथं पाणी साचणार नाही.
अजून अजून तिथं हा गॅस आणि जागी पण लागला.
मम्मी, मी देतो.
गॅस जाईल ना, घेतो थोडं सरक बरं.
हा, तिथं लावा थोडस.
चला, मी देतो.
नको बस.
दे, मी देतो. दे.
हा.
मी झालंय. मम्मी, माझा फोन दे. माझा.
हम्म, ओके.
मम्मी.
ते गॅसमध्ये ते ते फुटणारच आहे ते तिथं ठेवलं ना.
हा, तिथे पण लावून द्या थोडं. ठीक आहे, मग काही लावू नका बा, काही हरकत नाही.
मम्मी, मला
आहे की नाही?
इथं हा हे ना, हे चांगलं पॅक करून टाका.
फोन दे.
एवढं आपण इथं ज्या ठिकाणी उभं राहतो.
हा बस. ओके, चांगलं त्याला पॅक करून टाका.
ठीक आहे.
हां, पुढे घ्या अजून हां.
मम्मी, मला फोन दे ना.
बस, ओके, बंद करू का आता? लय मोठा व्हिडिओ.
हा, थोडं बंद कर.